नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नागपूर स्थित lahuji विद्यार्थी संघ नागपूर आणि जिजाऊ सावित्री मुक्ता बहुउद्देशीय महिला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने जगतविख्यात साहित्य सम्राट सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त नुकतेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन कमला नेहरू महाविद्यालयाचे निवृत्त प्राचार्य डॉक्टर अशोक कांबळे यांच्या हस्ते पार पडलंय. अध्यक्षस्थान प्रभाकर शिंदे यांनी भूषवलंय. उद्घाटन प्रसंगी कांबळे यांनी अण्णाभाऊंच्या क्रांतिकारी साहित्यांचं महत्त्व अधोरेखित केलंय. तर शिंदे यांनी विद्यार्थ्यांना समाजासाठी उपयुक्त ठरणारे शिक्षण घेण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाचे मुख्य व्याख्याते आणि मार्गदर्शक म्हणून अण्णाभाऊ साठे यांचे वंशज डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन साठे यांनी lahuji विद्यार्थी संघाच्या शैक्षणिक उपक्रमातून सामाजिक आर्थिक विकास या कार्याचं सर्वप्रथम कौतुक केलंय. तसेच या प्रसंगी मी नव्हे आपण ही भूमिका स्वीकारल्यास समाज प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करेल असे प्रतिपादन केलंय. अण्णाभाऊंच्या साहित्यकृती त्यातील विचारमूल्य, स्वाभिमान, नीतिमत्ता, चारित्र्य, जिद्द, लढा आणि आत्मसन्मान शिकवतात. समाजाची आजही अवस्था म्हणावी तशी बदललेली नाही. ती बदलण्यासाठी मानसन्मान बाजूला ठेवून संवेदनशीलतेने आणि संघटितपणे काम केल्यास आपण प्रगती साधू शकतो, असं त्यांनी प्रतिपादन केलंय. तसेच या प्रसंगी आरक्षण उपवर्गीकरण लढ्याचे वर्तमान वास्तव्य विशद करून पुन्हा एकदा संघटित लढा दिला तर समाजास यश मिळेल असा आशावाद देखील व्यक्त केलाय. त्यांच्या भाषणानं उपस्थित समाज बांधव आणि विद्यार्थ्यांमध्ये नवा आत्मविश्वास जागृत झालाय. दुसऱ्या सत्रातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मार्गदर्शनासाठी Tata Institute of Social Sciences Mumbai येथून आलेले गोविंद मोरे यांनी देश विदेशातील नामांकित शिक्षण संस्थांमधील प्रवेश प्रक्रिया, संधी, शिष्यवृत्ती आणि त्यासाठी करावी लागणाऱ्या पूर्वतयारीचा उलगडा केलाय. त्यानंतर समाजाच्या विकासासाठी आरटीच्या विविध योजना आणि कार्यक्रमासंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आर्मीचे प्रकल्प संचालक DE Namwad यांनी उपस्थिती दर्शवली आहे. यांनी आरटी संस्थेच्या योजनांची माहिती देऊन विद्यार्थ्यांना आणि समाज बांधवांना या सर्व उपक्रमांचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. संस्थेचे अविरत कार्य करत असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाष साळवे, राजू खडसे, सोहम ठाकरे आणि डॉक्टर सुनील वानखेडे यांचा समाज गौरव पुरस्कारानं विशेष सन्मान करण्यात आला. याशिवाय समाजातील गुणवंत विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी यांनाही गौरवण्यात आलंय. या प्रसंगी निरीक्षण अधिकारी Pravin Wankhede, Punjab National Bank of India, Prashant Avsare, doctor Ambhore, Sanjay Sontakke, उद्योजक आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक इंजिनियर रवींद्र खांडेकर यांनी केलंय. निवेदन कविता ताकतोडे तर आभार कुमारी कांचन वानखेडे यांनी मानलंय.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक किरणकुमार मनुरे, ॲडव्होकेट सचिन मेकाले, प्रशांत वानखेडे, प्रकाश लोखंडे, अमोल खडसे, मनीष डोंगरे, कुणाल खंडारे, आकाश सनेसर, शिवा भोगे, मधुकर बावणे, नितेश वानखेडे तसेच काटोल टीम यांनी विशेष परिश्रम घेतलाय. या उपक्रमातून तरुणाईला प्रेरणा आणि करिअर विषयक दिशा मिळाल्याचं मान्यवरांनी नमूद केलंय. शिक्षण, ऐक्य आणि संघटन हाच समाजाच्या प्रगतीचा खरा मार्ग असल्याचा संदेश या जयंती सोहळ्यातून अधोरेखित झालाय.
आणि म्हणून तुमच्यासारख्या चांगल्या माणसाची संगत आपल्या समाजातल्या त्या लोकांना लागावी, म्हणून ही चळवळ राज्यव्यापी व्हावी अशी माझी भावना आहे. आता जयंतीचा महिना हा माझ्यासाठी फार धावपळीचा असतो. आम्ही नेहमीच प्रचार प्रसारामध्ये असतो. शाहू फुले आंबेडकर, lahuji साळवे, बाबासाहेबांचा, महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊंचा हा विचाराचा वारसा आम्ही सातत्याने घेऊन फिरत असतो. पण या ऑगस्ट महिन्यामध्ये थोडंसं माझ्या मागे जास्त धावपळ असते. मी गेल्या 1.5 महिन्यापासून घरी गेलेलो नाही आणि म्हणून मी थोडंसं गडबड केली. मध्ये एक भाषण झालं तेव्हा मला असं वाटलं मी शाळेतच बसलो आणि फार म्हणजे मला हे झालं, मग चला कधी होतंय हे सगळं. पण कार्यक्रम खूप छान आहे आणि गरज असलेला कार्यक्रम आहे समाजाला. आणि म्हणून आजच्या या सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तुम्हा सगळ्यांना 105व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं देतो. आजच्या या विचार मंचावर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे सहकारी प्रभाकरजी, त्यांच्यासोबत असलेली त्यांची सर्व अधिकारी वर्गाची टीम, मला पॉम्पलेट द्या ना, पॉम्पलेट, त्यांच्यासोबत असलेली सर्व, त्यांच्यासोबत त्यांना ताकद देणारे सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत अशोकजी कांबळे, डॉक्टर अशोकजी कांबळे, माननीय यशवंतरावजी सोळसे आलेले नाहीत, प्रवीणजी वानखेडे, BT Amboreji, Sanjayji Sontakke, Sandeepji Wankhede, Prashantji Avsare आणि त्यांच्यासोबत सर्व माझ्यासोबत आलेले माझे सहकारी मित्र मधुकरजी गायकवाड, मिलिंदजी वाघमारे. आणि मला बरीचशी नावं माहीत नाही, त्यामुळे आपण सगळ्यांनी मला समजून घ्यावं. तसं छान पद्धतीचं निवेदन ज्यांनी केलं ताईंनी, त्या असतील किंवा त्यांची सर्व टीम असेल, सर्व विद्यार्थी, कर्मचारी, समाज बांधव, आपण आजचा मला दिलेला विषय या ठिकाणी मला दिलेला विषय हा आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या अनुषंगाने आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी सातत्यानं महाराष्ट्राच्या, देशाच्या विविध राज्यामध्ये फिरत असतो. वेगवेगळ्या राज्यांची वेगवेगळी ऐतिहासिक भूमी मी पाहिलेली आहे. अण्णाभाऊंच्या विचाराचा वारसा घेऊन जात असताना अण्णाभाऊंसारखं नाही, पण अण्णाभाऊंच्या वारसदार म्हणून त्याला शोभेल असं काम करण्याची मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. वंशज म्हणून जन्माला येणं, एखाद्या घरामध्ये वंशज म्हणून जन्माला येणं म्हणजे सोपी गोष्ट आहे, पण वंशज म्हणून सिद्ध होणं फार कठीण आहे. आणि म्हणून माझा हा कायम प्रयत्न असतो की मी अण्णाभाऊंच्या रक्ताचा वारसदार म्हणून माझी जी महाराष्ट्रातली ओळख आहे ती कमी झाली पाहिजे आणि मी अण्णाभाऊंच्या विचाराचा वारसदार म्हणून महाराष्ट्रात पोहोचलो पाहिजे. कारण आपल्याला बुद्धिमान होण्यासाठी, आपल्याला ज्ञानवंत होण्यासाठी, अक्षरांची ओळख होण्यासाठी पुस्तकं चाळावीच लागतात.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.